मुद्दाम सांगतो की आता आपल्याला आपले मुलं नित्यनेमाने दर्शन करत नाही, ऐकत नाही आणि मनमाने करतात, एवढ्यामध्ये हट्टीपणा करतात. याच्यासाठी सोमप्रदोष आईवडिलांनी करावं, मुलालाही करायला लावावं. आणि त्या दिवशी सहा ते सात ह्या वेळेस भगवान शंकराची पूजा करावी. एक तुपाचा दिवा, काही काही लोकांना सवय असते. आमच्याकडे ज्या पंत्या आहे त्या पंत्या तुपाच्या आहे का तेलाच्या हेच कळत नाही, त्यांच्यावर एवढा एवढा थर आलेला असतो खूप मोठा. आणि आपण आपला दिवा दीपदान केल्याने काय भेटतं, खूप सुंदर आहे. दीपदान करावं, घंटादान करावं, किंवा या ठिकाणी आज आपल्याला हे काही गोष्टी कळाल्या पाहिजे. सोमवारच्या सोमप्रदोषच्या दिवशी, कारण सोम म्हणजे चंद्र, आपल्या जीवनाला जर बिघडायचं असेल तर मन, मनाचा स्वामी चंद्र आहे, लक्षात घ्या. काय मनाचा स्वामी चंद्र आहे. आपलं मन जर बिघडत असेल वेळोवेळी तर याचा अर्थ समजायचा की आपला चंद्र बिघडला आणि तो स्थिर करण्यासाठी सोमप्रदोष करायचा आहे. आईवडिलांना काय करायचं, थोडंसं दूध घ्यायचं, कोरं दूध, म्हणजे ते तापायचं नाही, त्याच्यात साखर टाकायची आणि सोमवारच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती प्रदोषच्या दिवशी टाकायचं आहे. त्याहीपेक्षा सोमवार प्रदोष अजून चार पाच गोष्टी आहे. आज शिवरात्र आहे म्हणून शिवरात्र रात्र फार महत्त्वाची आहे. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामीला तीन वेळेस साक्षात्कार झाला. बारा वर्ष तपश्चर्या केली, चौदा वर्ष तपश्चर्या केली, प्रत्यक्ष भगवान शंकर आले. पारेश्वराच्या मंदिरात प्रत्यक्ष भगवान शंकर नंदीवर बसून पार्वतीसह गणपतीला घेऊन आले. असे एकमेव महाराष्ट्रात संत आहे की त्यांना वेळोवेळी सद्गुरू जनार्दन स्वामी पुढे भगवान शंकर स्वतः या कलियुगात प्रगट होत होते. असे एकमेव बा बाबाजी आहे. म्हणून आपल्या लोकांना बाबाजींची पालखी म्हणलं, बाबाजींचा फोटो पाहायला भेटला की असं वाटतं आपलं मनोरथ पूर्ण होतं. पाहता सद्गुरूचे मुख तहान हरपली भूक.
हरपली
बाबाजींकडे नुसतं पाहिलं तरी आपली तहान भूक हरपून जाते. म्हणून आपल्याला दररोज या ठिकाणी शिवाचं एवढं सुंदर मंदिर आहे, आपल्या तालुक्यात नाही असं ज्योतिर्लिंग आहे, नवग्रह आहे. विशेष म्हणजे प्रत्येक ग्रह इथं आहे. भगवान शंकराच्या पिंडीत नवग्रहाचा वास आहे. भगवान शंकराच्या पिंडीमध्ये नक्षत्राचा वास आहे आणि तेहतीस कोटी देव भगवान शंकराच्या पिंडीत वास करतात. म्हणून एक तांब्या जर पाणी टाकलं तर तेहतीस कोटी देवाला स्नान घातल्याचं पुण्य भगवान शंकराच्या पिंडीवर पाणी टाकल्यानंतर मिळतं. एवढं एक लोटा पाणी फक्त, आणि एकही ग्रह असा नाही का तो शांत होत नाही.
एक पसा पाणी एक बिल्वदळ, एक पसा पाणी एक बिल्वदळ पूजन केवळ बहु सोपे पूजन केवळ बहु सोपे भाव धरोनिया आचरती आधारी भाव धरोनिया.
हो, खूप खूप चिंतन आहे. म्हणून आपण जसं गरजेचं त्याच्यात एक आहे, दूध उतू गेल्यावर आपण काय करतो? समजा अचानक दूध उतू गेलं तर काय करतो? फू करतो. थुकतो का? दूध उतू गेलं तर पाण्याचा शिपडा मारला दूध खाली येतं किंवा फू करतो आपण. याचा अर्थ दूध किंवा एवढं माणसाच्या मनाला उथान त्या दुधाला हे आल्यानंतर त्याला फुकीची गरज आहे. तसं आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस उंथान येतं, अनेक प्रकारचा माणूस स्थिर राहत नाही, अस्थिर होऊन जातो, त्याला गुरुरूपी मुखातून जर एखादी फुकार जर मंत्राची मारली गेली तर त्याचंही जीवन शांत होतं. ते गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्याला आपल्याला बाबाजी भेटलेले आहे, सद्गुरू जनार्दन स्वामी भेटलेले आहे. अशा महान विभूतीच्या सहवासात आपण राहतो आहोत. अशा गुरुमाऊली जनार्दन स्वामींच्या सहवासात दररोज आपण आरती विधी ऐकतो आहोत. एवढं भाग्यशाली आहात. आज आम्हाला आमचं सगळं मन त्या ठिकाणी प्रदोषला जावं लागतं म्हणून वायगावला जायचं असल्यामुळं या ठिकाणी आपण खूप छान थोडंसं महत्त्व द्यायचं होतं आपल्याला. सब कंकर में शंकर है, परंतु ज्यावेळेस आपण पार्थिव लिंग बनवतो त्याचं महत्त्व आजच्या या दिवशी आहे. तुम्ही म्हणाल की जसं भगवान ब्रह्मदेवानं या ठिकाणी सांगितलं, बाबा मी पाहिलेलं आहे, आता मात्र माझ्याप्रमाणे भगवान विष्णूने भगवान शंकर थोडेसे उग्र झाले, त्या पिंडीतून प्रगट झाले. काल भैरवाला प्रगट केलं, ए काल भैरव प्रगट हो. भगवान ब्रह्मदेवाला चार मुख आहे, एक काढलं फक्त तीनच राहिलेले आहे. जे खोटं बोललं त्याची ब्रह्महत्या पातक काल भैरवाच्या पाठीमागं लागलेलं आहे. काशी विश्वनाथाला विश्वनाथ भगवान विश्वनाथाच्या ठिकाणी गेल्यानंतर समजेल का ते तिथं जाऊन उभं राहिलेले, ब्रह्महत्या, काशीत प्रवेश नाही केला. ते फार मोठी कथा आहे. मग ब्रह्मदेवाला सांगितलं, ब्रह्मदेवा अरे आज तुम्ही माझ्यासमोर खोटं बोललात, आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे शिवरात्रीचा. ज्या दिवशी भगवान शंकर ज्योतिर्लिंगात प्रगट झाले तो दिवस म्हणजे महाशिवरात्र आहे. लक्षात घ्या, आजचा दिवस आहे तो. आणि तेही पुढचं आहे की ब्रह्मदेव आज तुम्ही खोटं बोललात, भूतलावर तुम्हाला कोणीही पूजा करणार नाही. ब्रह्मदेवाने हात जोडले, कुठंतरी स्थान द्या महादेवा, तुमच्याशिवाय मला स्थान नाही. भगवान शंकराने एक फूल घेतलं, पुष्प, आणि फेकलं. जिथं जाऊन पडलं पुष्कर म्हणून त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचं एक मंदिर आहे, बाकीचं कुठंच नाही. पण ब्रह्मदेवाने सांगितलं अजून काहीतरी द्या. मग सांगितलं जिथं यज्ञ असेल, जिथं पूजापाठ असेल त्या ठिकाणी यज्ञाची पूर्णाहुती पूर्ण ब्रह्मणे नमा म्हणल्याशिवाय होणार नाही. ब्रह्मदेवा त्यावेळेस तुझं नाव काढलं जाईल. मग यज्ञात मान दिला. भगवान विष्णू हात जोडून उभे होते. भगवान विष्णूला सांगितलं तुम्ही खरे बोलले, आजपासून मी जरी देवाधिदेव महादेव असलो तर आजपासून सगळे देव तुमची पूजा करतील, सगळं भूतलावर तुमचे मंदिरं होतील. म्हणून पांडुरंगाचं मंदिर कुठं आहे, भगवान श्रीकृष्णाचं मंदिर कुठं आहे, बालाजीचं मंदिर कुठं आहे, जर जा मी तुमची पूजा करेल. भगवान
भजन करी महादेवा.